नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची HSC आणि SSC या दोन्हीही बोर्डाच्या परीक्षेचे निकाल जाहीर झालेले आहेत आणि हे सर्व रिझल्ट निकाल आपण ऑनलाईन पद्धतीने अपलोड केलेले असतील, डाउनलोड करून घेतलेले असतील. परंतु या निकालांची गुणपत्रकं जी प्रत्यक्ष आपल्याला शाळेमधून वितरित होणार आहेत, मिळणार आहेत, तर ती गुणपत्रकं केव्हा आपल्याला मिळणार आहेत त्या संदर्भातली न्यूज आज आपल्याला मिळालेली आहे. आणि प्रथम ही न्यूज आहे HSC म्हणजेच 12वीच्या विद्यार्थ्यांसाठीची. 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी ही जी गुणपत्रकं आहेत ती वाटप करण्याची तारीख बोर्डाने डिक्लेअर केलेली आहे आणि त्या तारखेला, त्या दिनांकाला हे सर्व गुणपत्रकं तुमची शाळेमध्ये वितरित केली जाणार आहेत. तर हे पत्र प्रामुख्याने विद्यालयांसाठी किंवा शाळेंसाठी, कनिष्ठ महाविद्यालयांसाठी पाठवलेलं असतं आणि त्यानंतर शाळा महाविद्यालय प्रत्यक्ष ती गुणपत्रकं बोर्डाकडून घेऊन येतात आणि त्याच्यानंतर आपल्याला ते शाळेमध्ये वितरित केले जातात. तर शाळेने ते केव्हा गुणपत्रकं घेण्यासाठी यायचं आणि ते आल्यानंतर ते केव्हा वितरित करायचं या संदर्भातलं पत्र जे शाळेंसाठी आहे त्या पत्रावरून आपण लक्षात घेऊ शकतो की बोर्डाकडून आता ही गुणपत्रकं तुम्हाला वितरित होणार आहेत, मिळणार आहेत. आणि त्याच्या संदर्भातच परिपत्रक आपण या ठिकाणी पाहूयात, जेणेकरून आपल्या लक्षात येईल की गुणपत्रकांची तारीख केव्हा असणार आहे. तर पहा मित्रांनो, हे महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्याकडून आलेलं हे परिपत्रक आहे. दिनांक आहे या ठिकाणी 28/5/2024 रोजीचं हे परिपत्रक आहे आणि प्रतिमाननीय प्राचार्य व सर्व माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालयांसाठीच आहे, म्हणजे 12वीच्या गुणपत्रकांसाठी आलेलं परिपत्रक. हा हे पुणे जिल्हा, अहमदनगर जिल्हा आणि सोलापूर जिल्हा यांच्यासाठीच्या सर्व मुख्याध्यापकांना हे परिपत्रक आलेलं आहे. विषय होता उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता 12वी फेब्रुवारी मार्च 2024चे गुणपत्रक व स्थलांतर प्रमाणपत्रक वाटपाबाबत. उपरोक्त विषयास अनुसरून सर्व मान्यताप्राप्त कनिष्ठ महाविद्यालयांना कळवण्यात येते की उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा मार्च 2024च्या परीक्षेचे गुणपत्रक व इयत्ता 11वी 2023-24 योग्यता प्रमाणपत्राचे सोमवार दिनांक 3/6/2024 रोजी 11 ते 3 या वेळेमध्ये केंद्रांवरती वाटप महाविद्यालयांना केले जाणार आहे आणि त्यानंतर ते गुणपत्रक महाविद्यालय घेऊन शाळेत येतील आणि शाळेमध्ये त्यानंतर वाटलं जाईल. परंतु हे महाविद्यालयांना मिळणार आहे 3/6/2024, सोमवार दिनांक 3/6/2024 मध्ये 3 जून रोजी हे मिळणार आहेत गुणपत्रकं विद्यालयाला आणि त्यानंतर ही गुणपत्रकं विद्यार्थ्यांना दिली जाणार आहेत. म्हणजे 3 तारखेला विद्यालयांना हे गुणपत्रकं भेटली की 3 तारखेला तुम्हाला 3च्या नंतर किंवा 4 तारखेपासून तुम्हाला हे गुणपत्रकं मिळायला सुरुवात होतील. तर ही महत्त्वाची अपडेट होती. गुणपत्रकं तुमची आता 3 तारखेनंतर किंवा 3च्या दुपारी 3 वाजल्यानंतर विद्यार्थ्यांना ती मिळायला सुरुवात होतील. तर मित्रांनो, आपणही आपल्या महाविद्यालयांमध्ये जाऊन ही परिपत्रकं त्यावेळेस घेऊ शकतात. त्याची सूचना तुमच्या शाळेचा ग्रुप असतील तर त्या ग्रुपवरती किंवा शाळा प्रत्यक्ष तुम्हाला सूचना देईल. TV news यांच्यामध्ये देखील ह्या संदर्भात न्यूज येणारच आहे. त्यानंतर आपल्या लक्षात येईल. पण तारीख लक्षात ठेवा, 3 तारखेला 3 जूनला हे परिपत्रक ह्या ठिकाणी आपल्याला सांगतंय की गुणपत्रकं वाटली जाणार आहे. तर मित्रांनो, सर्वांनी हे गुणपत्रक घ्यायचे आहेत आणि गुणपत्रक घेतल्यानंतर मित्रांनो हे सगळं मार्कलिस्ट तुमच्या हातात आल्यानंतर प्रामुख्याने काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला प्रामुख्याने जाणीवपूर्वक करायच्या असतात. त्यामध्ये आहे मार्कलिस्टवरती आपलं नाव व्यवस्थित आलेलं आहे का, स्पेलिंगमध्ये कुठंही मिस्टेक नसावी, आईचं नाव व्यवस्थित छापून आलेलं आहे का, सीट नंबर जो तुम्ही लिहिलेला होता तुमचा होता तोच सीट नंबर दिसतो का, ऑनलाईनमध्ये मार्क आपण चेक केली होती सेम तसे मार्क आहेत का, पर्सेंटेज व्यवस्थित आहेत का, मार्कलिस्टमध्ये काही प्रॉब्लेम आहे का, म्हणजे चेक करून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये जर काही प्रॉब्लेम तुम्हाला दिसून आले तर त्यासाठी एक सूचना ह्या परिपत्रकात पण खाली शेवटी दिलेली आहे पहा. ती विद्यार्थ्यांना लक्षात येत नाही आणि खूप दिवसांनंतर विद्यार्थी शाळेकडे येतात आणि हे प्रॉब्लेम सांगायला सुरुवात करतात. म्हणून शाळेची जबाबदारी केव्हा आहे ते तुम्हाला कळावं म्हणून तुम्हाला ही सूचना सांगतोय. गुणपत्रक दुरुस्ती प्रस्ताव शाळेला करायचा असतो ते गुणपत्रक वाटल्यानंतर त्यामध्ये स्पष्ट या ठिकाणी नमूद केले पहा. विषय सूट दिलेले आहे ते विषयाला सूट मिळालेली आहे का, ती न मिळता दुसऱ्या एखाद्या विषयाला सूट दिसते का, असं काही प्रॉब्लेम चुकून झाला आहे का, तर त्या संदर्भात असतील. श्रेणी दुरुस्ती विषय असतील काही की श्रेणी चुकीची आलेली आहे आणि त्याऐवजी श्रेणी वेगळीच ॲक्च्युली वेगळी आहे आणि छापून वेगळी आले, तर श्रेणी दुरुस्त करायची असेल. विषय बदलले गेलेले असतील, विषयांमध्ये चेंजेस असतील किंवा नावातील दुरुस्ती असेल. पहा, मी म्हटलं होतं की नाव पण व्यवस्थित तुम्ही चेक करून घ्यायचं आहे. तर या दुरुस्त्यांच्या संदर्भामध्ये गुणपत्रक वाटपाच्या दिनांकापासून, म्हणजे तुम्हाला हे वाटलं गेलं की तेव्हापासून एका महिन्याच्या आत मंडळ कार्यालयात दुरुस्ती प्रस्ताव सादर करायचा असतो शाळेने. जर तुम्ही एक महिन्याच्या आतमध्ये शाळेकडे जाऊन ती चूक शाळेच्या निदर्शनास आणून दिली, शाळा ती कन्फर्म करेल आणि खरंच तशा बाबतीतली चूक असेल तर एक दुरुस्ती प्रस्ताव त्या ठिकाणी तयार करून तो बोर्डाला पाठवण्यात येणार आहे. त्यानंतर दुरुस्त्या स्वीकारल्या जाणार नाहीत एक महिन्यानंतर. म्हणजे एक महिन्यापर्यंत तुम्हाला संधी आहे की तुम्ही तुमच्या गुणपत्रकात झालेली दुरुस्ती, ती नावातली असू द्या, विषयातली असू द्या, श्रेणीमधली असू द्या किंवा विषय बदलल्याच्या संदर्भातली असू द्या, ती चेंज करून घेऊ शकताय. तुम्हाला एक चान्स ह्या ठिकाणी बोर्डाकडून मिळतोय, पण एक महिन्याच्या आतमध्ये हे सगळं काम तुम्हाला करावं लागतं. जर कोणाच्या गुणपत्रकात असं काही प्रॉब्लेम असतील तर त्यांनी अवश्य एक महिन्याच्या आतमध्ये शाळेला सांगून हा प्रस्ताव पाठवायला सांगावा आणि त्यानंतर तुमच्याकडं ते दुरुस्त झालेलं प्रमाणपत्र मिळून जाईल. तर मित्रांनो, ही एक महत्त्वाची सूचना आहे. आपण ही गोष्ट लक्षात घ्यावी आणि आपल्या मित्रांना देखील या संदर्भात जागरूक करावं, माहिती द्यावी. एकमेकांना सांगितल्यानंतर नॉलेज वाढतं आणि लवकर एकमेकांपर्यंत ते पोचतं. तर आपणही ह्या गोष्टींची चर्चा आपल्या मित्रांशी करावी आणि कोणाच्या गुणपत्रकात असे काही जर करेक्शन असतील तर ते करून घ्यावेत. ठीक आहे मित्रांनो, चला तर मग तुमच्यासाठी ही एक आनंदाची बातमी आज आपल्याला मिळाली की तुमची 12वीची गुणपत्रकं देखील 3 तारखेपासून मिळणार आहेत. चला भेटूया अशाच आणखी काही शैक्षणिक माहित्यांसोबत. तोपर्यंत नमस्कार.